मुरबाड नगरपंचायतीचे स्वीकृत नगरसेवक म्हणून जगन्नाथ गणपत माळी यांची निवड झाल्याबद्दल काल भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने मुरबाड येथे सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पप्पू मनियार, अझीम पठाण, हरेश पुरोहित, नाना माळी, हरेश खरे, हरिश्चंद्र धुमाळ, प्रवीण भोईर आणि अन्य नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी भरत दळवी यांनी जगन्नाथ माळी यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाल्याबरोबर लगेचच मुरबाड माळीनगर प्रभागातील स्वच्छतेचे काम त्यांनी हाती घेतले आहे.
जनविकासाची या उक्तीप्रमाणे गेली अनेक वर्ष माळीपाडा गावचे रहिवासी आणि नगरपंचायत प्रभाग नगरपंचायतीच्या हद्दीत राहणारे आमचे परमस्नेही जगनजी माळी जे गेली अनेक वर्ष अ, साईबाबांचा पालखी सोहळा असेल, कोणताही सामाजिक कार्यक्रम उपक्रम असेल, सामाजिक काम त्यांचं खूप चांगलं आहे आणि म्हणून त्यांच्या सामाजिक कामाची दखल घेऊन या ठिकाणी मुरबाड नगरपंचायतीवर त्यांचं सामाजिक क्षेत्रातून स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. अ, एखादा नगरसेवक हा लोकांच्या माध्यमातून निवडून येतो, तो लोकनियुक्त नगरसेवक असतो, त्याला मतदान करण्याचा अधिकार असतो. परंतु स्वीकृत नगरसेवकाला सुद्धा त्याच नगरसेवकाप्रमाणे अधिकार असतात. तो सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, विकासाची कामं करू शकतो. आणि त्यामुळे जगन माळी एक शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले व्यक्तिमत्व साधं आहे, काम मोठं आहे आणि आज त्यांची न स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाल्याबद्दल अनेकांनी त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि चालता बोलता चेहरा आहे, कोणीही त्यांना भेटू शकतो, कोणतंही काम करू करून घेऊ शकतो, म्हणून त्यांना एक फार मोठी जबाबदारी आणि संधी मिळालेली आहे. मी माझ्या भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा या संस्थेच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी मनियारजी आतार आहेत, हरेशजी पुरोहित आहेत, अजिमजी पठाण आहेत, प्रवीण भोईर आहेत, त्याचप्रमाणे आमचे पवार सर आहेत, त्याचप्रमाणे या मुरबाड शहरातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वांच्या वतीनं जगन माळी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. ते आंबेळ्याला गेले होते, बाबा आज गुरुपौर्णिमा आहे दर्शनासाठी आणि दोन दिवसापासून त्या त्यांच्या संपर्कात मी होतो. आज त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यासाठी मी उपस्थित आहे. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी चांगल्या प्रकारचं काम करावं. म्हणजे नगरपंचायतीमध्ये भरपूर कामं असतात, तर तुम्हाला चोवीस तास तुम्हाला वेळ मिळणार नाही एवढी कामं असतात. गटारं स्वच्छ करणं, लाईट व्यवस्थित आहे का, पाणी पुरवठा व्यवस्थित होतो का, लोकांची कामं होतात का, सी ओ व्यवस्थित काम करतात का, तसेच राऊंड मारणे, एक दिवस पूर्ण राऊंड मारण्यासाठी सकाळपासून रात्री बारा वाजेपर्यंत जरी राऊंड मारला तरी मुरबाड शहर संपणार नाही, एवढं मोठं काम आणि जबाबदारी तुम्हाला मिळालेली आहे आणि त्यामुळे आपण चांगल्या प्रकारचं काम कराल याची मला आशा आहे. आपल्या भावी वाटचालीला शुभेच्छा देतो.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.